विकृत लोकांनी जनतेची दिशाभूल करू नये - ajitrao ghorpade. Kavathemahankal तालुक्यातील करोली टी येथे Sanjay Kaka Patil यांच्या प्रचारसभेत बोलताना ajitrao ghorpade म्हणाले, काही विकृत लोक जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांना बळी पडू नये. गावातील मतदान 100% करून घेण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांची आहे. तर महिलांनी पुरुषांच्या दमदाटीला घाबरू नये. लाडक्या बहिणीसाठी लाडके भाऊ पण आहेत. तालुक्यातून संजय काकांना भरघोस मतांनी निवडून देऊ.
करोली गावातील सर्व बंधू भगिनींनो, आज महाराष्ट्रात होऊ घातलेल्या पुढील काळातील विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने येण्याचा योग आला. आपण सगळेजण एका जीवानी आणि अतिशय उदात्त अशा हेतूने या ठिकाणी जमा झालेले आहात. आपल्याला गेल्या वर्षभरात या युती शासनाने जे काही कारभार केला त्या कारभाराचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी त्यांना मतदान द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या आणि कारभाराची दौर ही या युती शासनाच्या हातात द्यायची आहे आणि पुढील काळातील आपल्या महाराष्ट्रातील उर्वरित कमकुवत समाज बांधवांना योग्य मदत करून त्यांचे प्रपंचसुद्धा योग्य मार्गावर आणायचे आहेत, हे खऱ्या अर्थाने या निवडणुकीचं उद्दिष्ट आहे. म्हणून राजकारणात उद्दिष्ट निश्चित असल्याशिवाय राजकारण यशस्वी होत नाही आणि म्हणून आपणही हे एक उद्दिष्ट निश्चित करूया की पुढील काळात पुन्हा एकदा हे युती शासन या महाराष्ट्राच्या सत्तास्थानावर यावं आणि यापेक्षाही चांगले निर्णय या शासनाने घ्यावेत. मगापासून तुम्ही एक दोन तीनच निर्णयांच्या बाबतीत चर्चा करत आहात, परंतु आज दुपारी एक निर्णय आणखीन झाला. या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ झालेली आहेत आणि आता तुमचा सातबारा कोरा होणार, हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा निर्णय आहे. अशा पद्धतीचे निर्णय घेणारं शासन आपल्या हाताने आपण बाजूला करणार आहोत का, हा मुद्दा लक्षात घेऊन हे मतदान झालं पाहिजे.
समाजात काही विकृत लोक वेगवेगळ्या विकृत कल्पना पसरवायच्या नादाला असतात आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सामान्य दुर्बल घटकाची दिशाभूल होते आणि मग जर आपण निर्णयापासून भटकलो तर तो निर्णय होत नाही आणि त्यामुळं आपल्या पुढच्या आयुष्यातील प्रगतीसाठी खीळ बसते. हे या निवडणुकीच्या निमित्ताने करू नका. आणि म्हणून माझी एक विनंती आहे आपल्याला की आता 4-5 दिवस राहिले, हा निर्णय तर आपल्याला करून घ्यायचा आहे. गावातील एकही मत शिल्लक राहता कामा नये. गावात राहणाऱ्या ज्यांची ज्यांची मतं नोंद आहेत ती 100% झाली पाहिजेत मतदान. आणि त्याचबरोबर परगावच्या लोकांची येण्याची सोय झालेली आहे, ती लोकं येतील, व्यवस्थित मतदान करून घेण्याचं कार्यकर्त्यांनी जिद्दीने काम करावं. आणि महिलांना मला असं सांगायचं आहे की आता घरातले कुणी दम दिल्या तरी काही काळजी करू नका, या लाडक्या बहिणींसाठी लाडके भाऊ पण आहेत आणि त्यामुळं तुम्हाला कशाचीच काळजी या पुढील काळात राहणार नाही. या शासनाच्या निर्णयाबरोबर आणखीन काही गोष्टी या ठिकाणी होतील. काही व्यवसाय फक्त महिलांसाठी काढण्याचा एक प्रयोग या कवठे महांकाळ तालुक्यात निश्चितपणाने करायचा आहे. त्या बाबतीत मी काही कार्यकर्त्यांशी बोललोय सुद्धा. पुढील काळात महिलांच्या हातात ज्या पद्धतीने आज शासनाच्या माध्यमातून काही रकमा येत आहेत, काही तरतूद केली जाते, पुढील काळात महिलांच्या उद्योगातून त्यांच्या हातात पैसे येतील अशी व्यवस्था या ठिकाणी आपण करूया आणि कायमस्वरूपी महिलांचं सबलीकरण करण्याच्या दृष्टीने काही निर्णय आपल्याला घेता येतील. परंतु यासाठी सुद्धा जी काही थोडीफार मदत शासनाची लागेल ती मदत मिळवण्यासाठी शासन तरी निदान आपल्या इच्छेचं असलं पाहिजे आणि म्हणून आपण हेच शासन परत येण्याच्या दृष्टीने मतदान करावं. 4-5 दिवस अजून आहेत, कुणाची दिशाभूल होतीये का हे आपण बारकाईने पहा. याच्या पुढचं शासन हे केवळ महिलांसाठी काम करणारे शासन येणार आहे आणि म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष देऊन पहा. मी मुद्दाम तुमच्यावर जबाबदारी ही निश्चित करतोय, खऱ्या अर्थाने काम तुम्हीच कराल याची मला खात्री आहे. बरेच अनुभव या तालुक्यात घेतले, परंतु महिला ज्या जिद्दीने आणि ज्या प्रामाणिकपणाने काम करतात त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात आपल्या सगळ्या महिलांच्या दृष्टीने महत्त्वाचं हे मतदान आहे. या मतदानाच्या निमित्ताने आपण एकदा संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देऊयात की आम्ही काय करू शकतो हे या निर्णयातून पहा. बंधूंनो, या निवडणुकीचा निकाल एक जागतिक रेकॉर्ड असतं, Limca book of world record, त्याच्यात या निवडणुकीचा निकाल नोंद होणार आहे. त्याचे सहभागीदार आपण असावं म्हणून अतिशय जिद्दीने हे मतदान करून घ्या आणि या पुढच्या काळात आपण या तालुक्याचं अर्थशास्त्रसुद्धा अतिशय मजबूत पायावर उभं करू. या तालुक्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा होता. काही वर्षापूर्वी आपण पाणी आणलं, पाण्यातून एक चांगलं पीक उभं राहिलं होतं द्राक्षाचं, परंतु निसर्गाच्या कोपामुळं ते पीक धोक्यात आलं आणि ते पीक काढून टाकण्याच्या मार्गात आज शेतकरी आहेत. आता आपला मोर्चा ऊसाकडं शेतकऱ्यांनी वळवण्याचं काम सुरू केलं आणि त्या ऊसासाठी आज कारखाना शिल्लक राहिलेला नाही, परंतु आपण नवीन कारखाना उभं करायच्या मागे लागूया. काही काळजी करायचं कारण नाही. तुमच्या ज्या ज्या अडचणी निर्माण होतील त्या सगळ्या सोडवण्याच्या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न या तालुक्यात होतील आणि एक अतिशय सबल अशी अर्थव्यवस्था या तालुक्याची उभं करण्याचं काम केलं जाईल. तर अनेक उद्योग उभं करायला लागतील. मला महिलांना या निमित्ताने सुद्धा सांगायचं आहे, इथनं पुढच्या काळात तुम्ही आपली हातबलता दाखवायची नाही, सबल हाताने हे उद्योग उभं करायचे. या पूर्वीच्या काळात काही प्रयत्न झाले, काही वेळेला आपण थांबलो, परंतु आता न थांबता हे प्रयोग पुढच्या काळात करायचे आहेत आणि त्या माध्यमातून एक महिलांची बळकट अर्थव्यवस्था, मला खात्री आहे, मगाशी कोणतरी म्हणलं की हे महिलांना आलेले पैसे हे योग्य कारणासाठी जातील. हो, मला तर निश्चित खात्री आहे की हे निश्चितपणाने योग्य कारणासाठीच जातील, प्रपंच मजबूत करण्यासाठी जातील, मुलांच्या शिक्षणासाठी जातील, घर प्रपंच मजबूत करण्यासाठी जातील. त्यामुळं या पुढील काळात काही उद्योगसुद्धा आपल्याला याच पद्धतीचे उभे करायचे आहेत. शासन आपल्या पाठीशी नक्की आहे, ते शासन ओढून आपल्या पाठीशी उभं करू, यात शंका बाळगण्याचं काही कारण नाही. आणि असे उद्योग महिलांच्या माध्यमातून, मला तर असं म्हणायचं आहे, महाराष्ट्र काय म्हणायचं ते म्हणू दे, परंतु या सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यात या पुढचं अर्थकारण हे महिलांच्या माध्यमातूनच चालेल, अशा पद्धतीचं नियोजन हे या काळात आपण करूया. पण हे कधी करेल, कधी होईल, तर पाठीशी हेच शासन असलं पाहिजे. आणि म्हणून आपण हे शासन निवडून येण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करा आणि सगळ्यांना, सगळ्या मतदारांना, आपले भाऊ असतील, आपल्या घरातले मंडळी असतील, आपल्या माता भगिनी असतील, त्या सगळ्यांना या अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळाचं पुढचं बटन दाबून मतदान करण्याची विनंती करा आणि आपला एकदा आवाज मुंबईला तर जाणारच आहे, पण हा आवाज कदाचित दिल्लीला जाण्याची शक्यता आहे, म्हणून आपण त्याला जोरात धक्का मारावा आणि या ठिकाणी संजय काका चांगल्या मताने निवडून यावे. संजय काका निवडून नक्कीच येणार आहे, परंतु मतदानातला फरक सुद्धा चांगला असला पाहिजे, म्हणजे मग या कवठेमहांकाळ तालुक्याला शोभेल असा निकाल या ठिकाणी लागला असं म्हणावं लागेल. तरी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, राहिलेले 4-5 दिवस आपण परिश्रम घ्या आणि एखाद्या गावात एवढे दिवस काही कमी नाही, भरपूर परिवर्तन एवढ्या दिवसात सुद्धा होऊ शकते, तेवढं आपण करावं अशी मी विनंती करतो. आज एवढ्या वेळाने सुद्धा एवढी मोठी संख्या या ठिकाणी उभी राहिली आणि विशेषतः महिला वर्ग या ठिकाणी उभा राहिला, एवढ्या महिला या ठिकाणी जमा झाल्या. मला वाटते बसलेल्या महिला घरी जेवण तयार करून आलेल्या दिसतात. असो, आपल्या या उपस्थितीबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.